हाय आमच्या भाऊ बहिणींना नमस्कार. भाऊ बहिणींनो, शुभ सकाळ समजायला.
Good morning.
Good morning. तर आज काय भाऊ बहिणींनो, आज माळ आहे आमच्या घरी माळ. तिकडं जेवण चाललंय, माळाचं स्वयंपाक चालू आहे. इकडं आम्ही लावलाय दोनूक कशावर?
ते पण हिला भूक लागली हिला.
कांदा पोहेवर.
ती म्हणती मला कांदा पोहे तरी करून दे, नाही तर मला पैसे तरी दे खायला. ही जी उचल आहे आमच्यावर भाऊ बहिणीनं, काय करायचं?
नको का मग भूक लागली की जेवाय.
मॅडमचं ऐकलं पाहिजे. एकाला झोपाला तो का तिकडं, त्याला एकाच माहिती का आम्हाला.
इकडं झोपलाय हो. गोल्या.
ते सकाळपासून एकाच आंघोळीला सुद्धा टाइम वेगळा द्यावा मला. काय सांगायचं तुम्हाला.
भाऊ सकाळी पाणी भरलं.
पाणी भरलं, उठून झाडलोट केली, जाळ्या जुळ्या काढल्या, नीटनाटकी भांडी ठेवली. काय थोडं काम आहे बे मला.
लय कम आहे.
ते कच्चा भात आणि चटणी खात होता, हेच लय भारी होतं मग.
मला वाटतंय एवढ्या दिवसात नाही त्यानं बघा समजा जाळे त्यानं काढलं ताई, पण काय झालंय तर तरी पण मग हे बेड माग आहे का बेड, मग बेड आहे का नाही हो याच्या खाली, याच्या खाली येत आत तिथे इतके निघणार आहे का नाही घाण बाबा हो बहिणीनो.
तरी पण राहिलंय बघा.
ले बघा लय म्हणजे लई निघणार आहे घाण. आता बघू भाऊ बहिणीनो, आता हे हो द कांदा पोहे.
गॅस संपल्या मग तर उपाशीच मारावं लागल.
त्यात काय ते काय ठेवलंय, पाणी ठेवलंय काय?
वॉटर सप्लायचं पाणी. आपण किती सुशिक्षित माणसं.
मग काय समजा अंगावर पडशील ते खाली की डबा.
जाम बिस्किट खायचं बरं का?
नाही ते आणली जाम.
काय बिस्किट होय?
जाम बिस्किट. जाम नाही आणला आणि 20 बी नाही आणला, 90 बी नाही आणला.
तुला काय बी काय वाटतंय बा सकाळ सकाळ?
काय खायचं?
कोणते खायचं का पोहे मग?
कांदे पोहे खायचे. आज खायचा.
मग ते लवकर सांगा ना मला भाजून ते तिकडं बन्या तवर करतो बारीक. सकाळ तर म्हणलं काय मग जायची, पण काय झालं काय माहिती पोरं केलं त्याचं.
मम्मीला यायचं सांग
लईच त्यांच्या त्या आलत्या बरं का, टिपण आलत्या कमेंट की यो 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 कुठं ताई एकच
गावानच एक आहे बाग.
किती वेळा घालतो एक गावात आंघोळ केलं समजा आळस जातो म्हणते ते, समजा आळस का आता भावा बहिणीचं
हे पण करायचे आता, सकाळीच पाणी ठेवलंय भरून.
तिला काय टाइम तर त्याला भेटणार आंघोळीला.
ताव्याला कुंभा करणं काय ते राक्षसाला द्यायला लागतंय करून खायला मला.
मग काय असं बरं का काम भाऊ बहिणीनं काम आहे का झालं तुम्हाला सांगतो.
पण आज महा आहे.
मला इथं यात रेम चालू आहे, रेम पटापटा बरसा पाऊस,
टिप टिप बरसा पाणी,
टिप टिप बरसा पाणी चालू आहे बघा, सकाळपासून चालू आहे, राजपासून चालू आहे ती.
गाळच पडालाय.
ह्याला का आपलं
खूपच पडत नाही.
ह्याला का आपल्याला ते पण नाही बाबा, त्याला बोलता येत बाबा हे तू येऊ नको म्हणून आम्हाला कामावर जायचं करायचं
नाही नंबर असता तर फोन केला असता बरं का मी त्याला,
नाही तेच की
पण त्याचा नंबर स्विच ऑफ सांगतोय हाय पण.
होय ना. त्याला कोण त्याला रोखू शकत नाही पावसाला, ती पण पाहिजे, पाणी बी लागतंय.
हे शेंगदाणा बरोबर नाही तर गड्या त्या पोराच्यातलं
आता त्यातून आणलंच बाबा.
मरे गेलेला आणतोय, पैसा लोबाडतोय गरिबाकडून.
त्यांना काय तावा, त्यांना फक्त एकायचं असतं.
हे घेते की वाटे वाटे भरून कुठ खायला.
तसं नास करते लय पोरगी ते.
थोडं शेंगदाणा घ्यायचं तर लय नाही घ्यायचं.
सकाळ सकाळ मारूला भूक लागली बघा, देते काय नव्हतं म्हणून सकाळ मारू इकडे येऊन म्हणते जेवा का काय केलंय म्हणते जेवायला.
हे एखादा खडा बिडा गेला म्हणजे एवढ्या ह्याचं वाटोळं होईल.
सत्यानाश.
असं करते.
मारू शाळा शाळा नाही काय?
माळा आहे का याला येडा आहे काय करायचं? माळा आहे तर आईचा
जेवाय कोण यायचं ग माहेरी? जेवाय कोण यायचं?
मम्मी.
तो
मम्मीच्या हातात ते.
तो
जेवाय मम्मी आला.
अगं कालवा बंद कर की, ती पोरग उठल.
त्याला मोठ्यानं बोलते बघ की.
ते उठलं म्हणजे धिरडं गुळवणी सगळं करत.
जसं बंबलं त्या करत.
सगळंच राहिलं मग.
नाही बी राहिली आणि कांदा पोहे बी राहिलं, जे जेवण बी राहिलं तुझं. चांगलं बस, चांगलं शेंगदाणा कुठं मस्त पैकी त्याचं होईल.
नवीनच आहे मला शिकव रे.
आता मला शिकवायची गरज आहे.
नाही शिकव काय चाबरी.
बघू आता थोड्या वेळाने तेवढा आपला आधार पोटाला खातो काच पोहे आणि पैशाला पीठ मळतो चपात्याचं, चपात्याला बसतो बनवत मी.
किती बारा सांगितलं त्याला टकोरात बसा नाही करताय कुत्र्या
काय काय काय
लांबला चपाती पण पातळ पीठ नाही करायचं.
महिनाभर लागेल शिकायला, पण शिकून निघेल की. आहे का ना भावा बहिणींनो, कर बोललो का नाही? यात होत किती पुढे एका, त्यात होत किती डब्यात. घेतले वेळ होती की घेत घेत वेळ होते की वेळ होती आता. काय करते, राहू दे. तर यात एक एक वस्तू कमी आहे, कढीपत्ता कमी आहे. कढीपत्ता आता आणला असता, पण आता लय त्याला वेळ लागेल. लय मीठ टाकू नको, लय तेवढे खरट.
अडाणी बाईला शिकवाय बसले ती.
काय आता सांगता येतं.
तिकडं झोपलाय गोल्या आमचा, झोपला निवांत. उठल्यावर लय बोंबालतो बघा गोल्या. मायरा शिकास बनवायला. आता थोडं निवड शेंगदाणे, लय गरम आहे.
आता हा हे करायचं, हलवायचं आणि टाकायचं.
त्यात ते होत की त्यालाच पुढं होत की.
तर मी आधी
केलं चालू.
चला मग भाऊ बनतो, तुम्हाला कसं व्हिडिओ वाटला नक्की सांगा.
गायला.
चला मग भेटू फुल व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.